या सणासुदीला टाटा नेक्सॉन घेण्याचा विचार तुम्ही करत असाल तर तो रद्द करा, कारण जर तुम्ही ही गाडी आता घेतली तर नंतर तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार शंभर टक्के. गाडी बुक केली असेल तर लगेच कॅन्सल करा. हा, ज्यांनी गाडीचे संपूर्ण पैसे भरलेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ पाहिला नाही तरी चालेल, उगाच तुम्हाला तणाव यायचा, टेन्शन यायचं माझ्यामुळे. एवढं सगळं टाटा नेक्सॉन बद्दल निगेटिव्ह बोलण्याचं कारण म्हणजे ती येते कोण? टाटा नेक्सॉन सीएनजी. बरं, नुसती येत नाहीये, टर्बो, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन, भरपूर स्टोरेज आणि फीचर्सचं भांडार घेऊन येते. फीचर्स, मायलेज, किंमत सगळी सविस्तर माहिती या गाडीची मी तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper marathi. लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भारत मोबिलिटी एक्सपो जो जानेवारीमध्ये झाला त्यामध्ये नेक्सॉन सीएनजीचे प्रदर्शन करण्यात आले होते. तुम्ही सर्वांनी ते पाहिलंच असेल. तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो की ही गाडी खास का आहे? तुमच्या मनात आलं का सीएनजी मध्ये येते म्हणून? तर तुम्ही चुकीचे आहात. ही गाडी सीएनजी मध्ये येते म्हणून खास नाहीये, तर ही देशातील सर्वात शक्तिशाली सीएनजी गाडी असणार आहे, त्यामुळे ही गाडी खास आहे. टाटा नेक्सॉन ही भारतातली आजपर्यंत सर्वाधिक विकली जाणारी कॉम्पॅक्ट एसयूव्ही आहे. टाटा मोटर्सने नेहमीच या कार खरेदीदारांसाठी सातत्याने नवीन अपडेट्स दिलेले आहेत, ज्यामध्ये डिझाईनमध्ये बदल करण्यात आले, कन्व्हिनियन्स आणि सेफ्टी फीचर्स ऍड केले गेले, प्रत्येकाच्या बजेटप्रमाणे व्हेरियंटचे पर्याय उपलब्ध केले गेले. हेच कारण आहे गाडी देशातील सर्वाधिक विक्री झालेली एसयूव्ही बनली. सर्वच बाजूमध्ये ही गाडी चमकत असली तरी सुद्धा एका बाजूला ती मार खात होती, ते म्हणजे मायलेज. ही गाडी सिटीमध्ये तेरा तर हायवेमध्ये सतराचं मायलेज प्रति लिटर पेट्रोलमध्ये देते. हा मी एक मध्यम आकडा सांगितलेला आहे, काहींना त्यापेक्षा कमी मिळते, काहींना त्यापेक्षा जास्त मिळत असेल. आता विकेंडला फिरणाऱ्या लोकांसाठी हे मायलेज ठीक आहे, पण ज्यांना जास्त फिरायचं आहे त्यांचं काय? त्यांच्यासाठीच सीएनजीचा पर्याय कंपनीने दिलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला अतिउत्तम मायलेज मिळणार आहे. फॅक्टरी फिट केलेले सीएनजी किट जोडल्याने डिझाईनमध्ये मोठा बदल असा काही होणार नाहीये. फक्त I सीएनजीचं बॅज लावलं जाईल. सीएनजी फिलिंग नोझल जे आहे ते पेट्रोल कॅप शेजारी देण्यात येईल आणि बूट स्पेस कमी होईल. ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी असल्यामुळे दोनशे तीस लिटरचा boot space Nexon I C N G मध्ये मिळणार आहे. फक्त पेट्रोल व्हेरियंटमध्ये तीनशे ब्याऐंशी लिटरचा मिळतो, जो आता सीएनजी मध्ये कमी होईल. ट्रिपमध्ये तुम्ही बरंच सामान दोनशे तीस लिटरच्या बूट स्पेसमध्ये आरामशीर नेऊ शकता. साठ लिटर सीएनजी टँक या गाडीत दिला जाणार आहे. तीस तीस लिटरचे दोन टँक यामध्ये देण्यात येणार आहे. यामध्ये अंदाजे आठ ते नऊ किलो सीएनजी बसेल. पेट्रोल म्हणाल तर चव्वेचाळीस लिटर पेट्रोल टँक यामध्ये दिला जाणार आहे. ही गाडी I CNG या तंत्रज्ञानाने सुसज्ज असल्याने स्मार्ट ईसीयू या गाडीमध्ये देण्यात येणार आहे, ज्यामध्ये गाडी स्टार्टिंगसाठी पेट्रोल लागणार नाही. ही डायरेक्टली सीएनजी वरतीच स्टार्ट होईल आणि समजा सीएनजी संपला तर पेट्रोलवर सीमलेसली शिफ्ट होईल, तुम्हाला समजणार देखील नाही. सीएनजी मुळे ग्राउंड क्लिअरन्स मध्ये फरक पडणार नाहीये. दोनशे नऊ एम एम इतकाच ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. टाटा मोटर्सने त्यांच्या टियागो, टिगॉर, पंच यामध्ये स्टेपनी काढून टाकली व पंक्चर किट दिलंय, पण नेक्सॉन मध्ये स्टेपनी मिळेल आणि ती बाहेरून डिक्कीच्या खाली बसवण्यात आलेली आहे, तिथे तुम्हाला ऍक्सेस करावी लागेल. Tata Nexon C N G top मॉडेलमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे. यामुळे ही गाडी फीचर्सने समृद्ध कार असणार आहे. संपूर्ण digital instrument cluster, smartphone कनेक्टिव्हिटीसह seven inch touch screen infotainment system, Sunroof, automatic A C, cruise control इत्यादी वैशिष्ट्ये या गाडीमध्ये उपलब्ध करून दिली जाऊ शकतात. टाटाची I R A connected car tech वैशिष्ट्यांसह देखील इन्फोटेनमेंट सिस्टीम दिली जाईल. हा आता ten point twenty five inch display याच्यामध्ये देण्यात येईल का नाही हे पुढेच कळेल, त्याच्याबद्दल माझ्याकडे माहिती नाही. अलॉय व्हीलसह सोळा इंच टायर्स या गाडीमध्ये दिले जातील अशी अपेक्षा आहे. ग्लोबल एनकॅपच्या क्रॅश टेस्ट चाचणीत पाच स्टार मिळवणारी टाटा नेक्सॉन ही भारतीय कार निर्मात्या कंपनीची पहिली कार होती. यामध्ये ड्युअल फ्रंट एअरबॅग्स, ईबीडी सह A B S, electronic stability program आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर स्टँडर्ड मिळत राहतील. टॉप व्हेरियंटमध्ये electronic traction control, roll over mitigation, hydraulic brake assist, hill hold assist आणि रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देखील देण्यात येणार आहे. सीएनजी साठी सेफ्टी म्हणाल तर thermal incident and leak detection protection या गाडीमध्ये मिळेल, ज्यामध्ये समजा सीएनजी चुकून लीक झाला तर संपूर्ण सीएनजी हा हवेमध्ये सोडला जाईल, ज्याने गाडी पेट घेणार नाही किंवा पुढचा जो संभाव्य धोका आहे तो टळेल. सध्या नेक्सॉन पेट्रोल आणि डिझेल या इंधन पर्यायात उपलब्ध आहे. यापुढे सीएनजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. टाटा त्यांच्या one point two litre three cylinder turbo petrol इंजिनला सीएनजी देणार आहे, कारण नेक्सॉन नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिनसह येतच नाही, त्यामुळे तो पर्यायच रद्द आहे. सीएनजी मुळे टर्बो इंजिनची पॉवर थोडी कमी होईल, पण मायलेज तुम्हाला जबरदस्त मिळेल. नेक्सॉन सीएनजी मध्ये सिक्स स्पीड मॅन्युअल मध्ये सर्वात प्रथम ही गाडी लॉन्च केली जाईल. नंतर तुम्हाला ऑटोमॅटिक मध्ये देखील सीएनजी मॉडेल जे आहे ते ग्राहकांसाठी बघायला मिळेल. रुमर्सनुसार मॅन्युअल मध्ये चोवीस ते सत्तावीस के एम के जीचं मायलेज जे आहे हे सीएनजी मध्ये नेक्सॉन मध्ये मिळण्याची अपेक्षा आहे. टाटा मोटरची सर्वात जास्त सीएनजी मध्ये येण्याची प्रतीक्षा असणारी कार म्हणजे टाटा नेक्सॉन सीएनजी. ही गाडी ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात लॉन्च होण्याची चिन्हे आहेत. दिवाळीच्या आधी आपल्याला ही गाडी भारतीय मार्केटमध्ये पाहायला मिळेल. नेक्सॉन सीएनजी ची किंमत सांगतो, पण आधी सबस्क्राईब करा, म्हणजे मस्त मस्त असंच कंटेंट तुमच्यासाठी मला आणता येईल आणि तेही मराठीमधून. नेक्सॉन सीएनजी ची किंमत पेट्रोल मॉडेलच्या तुलनेत आताची एक शोरूम किंमत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत जास्त मोजावे लागू शकतील. वेगवेगळ्या मॉडेल्सनुसार या किमती असतील. या गाडीला टक्कर देण्यासाठी सोनेट सीएनजी येणार आहे, तिची सुद्धा सध्या टेस्टिंग सुरू आहे. तुम्ही टाटा नेक्सॉन सीएनजी ची वाट पाहत आहात का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. जय महाराष्ट्र.